सुरू केलेल्या पाणी फाउंडेशनची वॉटर कप मोहीम यशस्वी ठरल्यानंतर आता आमिरनं वॉटर कपचं दुसरं फेज लॉन्च केलंय. याआधी फेजमध्ये तीन तालुक्यांचा समावेश करण्यात आला होता. आता तीन गावांमध्ये पाणी अडवा पाणी जिरवा हा संदेश पोहोचवला जातोय. पण आता हेच प्रशिक्षण तीस तालुक्यांमध्ये दिलं जाणार आहे. या कार्यक्रमाला आमिर खानसोबत त्याची पत्नी किरण राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मराठी इंडस्ट्रीतले बरेच सेलिब्रिटी उपस्थित होते. विशेष म्हणजे पाणी फाउंडेशनचा संदेश गावोगावी पोहोचला पाहिजे यासाठी एक खास गाणं सुद्धा तयार करण्यात आलं. या गाण्याला अजय अतुलचं संगीत असून त्याचं दिग्दर्शन नागराज मंजुळे यांनी केलं. इतकंच नाही तर आमिर खानची पत्नी किरण रावनं या व्हिडिओसाठी गाणं गायलंय. दरम्यान याचबद्दल दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्याशी बातचीत केली आमची रिपोर्टर ऋतुजा सावंत हिनं.
पाणी फाउंडेशनचा वॉटर कपचा दुसरा फेज लॉन्च करण्यात आला आणि आमिर खानने स्वतः या फेजला लॉन्च केला. पण ह्यात एक वेगळा सरप्राईज आणि सिक्रेट आपल्याला बघायला मिळते, म्हणजे नागराज मंजुळे आपल्याला अ, वेगळ्या एका त्यांनी एक व्हिडिओ केला या अ, मोहिमेसाठी. सर, सगळ्यात पहिलं स्वागत Maharashtra Oneमध्ये.
Thank you.
मला सांगा सर की हा जो एक व्हिडिओ केलेला आहे आणि ह्या निमित्तानं तुमची जी सैराटची टीम होती ती पुन्हा एकदा आम्हाला पाहायला मिळाली, त्याच्याबद्दल काय सांगाल? आणि आमिर खाननी असं स्वतः सांगितलं त्याच्यात की तुमच्याबरोबर त्यांची काम करायची इच्छा होती, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, आमिर सर आणि मा- माझी फॅन्ड्रीपासूनची आम्ही अ, एकमेकांना म्हणजे भेट झाली आणि मला तर खूप भारी वाटलं, त्यांना फॅन्ड्री आवडली. त्यानंतर सैराटच्या निमित्ताने आम्ही भेटलो, आम्ही सतत बोलत होतो आणि हे मग वॉटर जे आहे पाणी फाउंडेशन, त्या निमित्ताने ते जे काम करतात सगळे, तर त्या कामासाठी त्यांनी एक अ, प्रेरणादायी असं गाणं केलं होतं जे अजय अतुल यांनी केले. खूप सुंदर गाणं होतं आणि आमिर सरांची इच्छा होती की ते मी शूट करावं. तर अ, मला मलाही बरं वाटलं की अजय अतुलचं गाणं आहे आणि या इतक्या सुंदर कामासाठी ते गाणं बनवलं गेलेलं आहे. तर मी ते शूट केलं आणि मला खूप चांगला अनुभव होता त्या गा- गाणं शूट करण्याचा.
या गाण्याबद्दल जितकं आपण बोलतो त्यात किरण राव यांनी गाणं गायलं सुद्धा आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो. अ, म्हणजे ते खरं तर सरप्राईज होतं आम्हाला, त्यांचा इतका सुंदर आवाज आहे आणि अ, मला म- छान वाटलं की एक अ, एक कॉज आहे त्यासाठी सगळ्यांना इतकं त्यात काहीतरी पार्टिसिपेट करून खूप मनापासून काहीतरी करावं वाटतं. तर त्यांचा आवाजही छान आहे आणि मी खूप एन्जॉय करतो आहे आम्ही ते गाणं. आणि खरं तर ते लोकांसाठीचं गाणं आहे, लोकांनी जे कष्ट केलेलं आहे आणि अ, स्वतःच्या गावासाठी श्रमदान करून त्यांनी खूप मोठं काम उभं केलं आहे आणि पाणी अ, साठवण्यासाठीची एक पूर्वतयारी ज्याला म्हणू किंवा कायमस्वरूपी आपण टँकरमुक्त किंवा दुष्काळमुक्त होण्याच्या दिशेचं हे पाऊल आहे. तर त्यासाठी जे काही सगळं आम्ही करतो आहे आणि या निमित्तानं मी हे अ, गाण्याला म्हणजे नाही दिग्दर्शन करू शकलो किंवा किरणजींनी गायलं, अजय अतुल यांनी ते गाणं केलं, इतर सगळे सेलिब्रिटीज आपले मराठीतले आणि हिंदीतलेही काही लोक आले. तर मला वाटतं सगळ्यांची इच्छा आहे की पाण्यासाठी काम करावं, त्यामुळे खूप चांगलं काम आहे आणि चांगल्या अ, कारणासाठी आहे. तर मला वाटतं माझं एक लर्निंग, एक शिक्षण त्याच्यातून झालं आणि येणाऱ्या काळाची गरज आहे. मला वाटतं की तुम्ही पाणी जर नाही जपलं तर सगळ्या संस्कृतीचा जगभरातला हा विकास पाण्याच्या कडेकडेने झालेला आहे. नदी आणि जिथं काही पाण्याचा स्रो स्रोत आहे तर आपण तेच नष्ट केलं तर आपणच नष्ट होऊ. त्यामुळे पाणी खूपच गांभीर्याने घ्यायला पाहिजे आणि ते मी या काही दिवसात मी पण शिकलो.
आणि अ, थोडी अक्कल होतीच आपल्याला की आपण हे गांभीर्याने वापरायला पाहिजे, त्याचा विनियोग नीट करायला पाहिजे. पण या निमित्तानं अजून मला जास्त त्याचं जबाबदारीचं वाटलं ते.
Thank you so much sir. मुंबईहून video journalist Jitendra More sir, Rutuja Sawant, Maharashtra one.